O S by Komal Academy या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज पंधरा जून, शाळा सुरू झाल्या आहेत आणि विद्यार्थी, पालक, शिक्षक यांची आपापल्या भूमिकेतील लगबग सुरू आहे. परंतु थांबा, जर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पाहत नसाल तर तुम्ही चूक करत आहात. वेळ निघून गेल्यानंतर पश्चाताप करण्यात काहीच अर्थ नसतो. त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि दक्ष राहा. विद्यार्थी मित्रांनो, शाळा सुरू झाल्यानंतर अभ्यास, स्पर्धा, खेळ या सर्व गोष्टी होतच राहणार आहेत. परंतु आज सर्वात मोठा प्रश्न जो आपल्यासमोर उभा राहिलेला आहे तो म्हणजे तुमच्या सुरक्षिततेचा. विद्यार्थी मित्रांनो, शाळेत जाताना तुम्हाला तिथे अनेक ओळखीचे अनोळखी व्यक्ती भेटत असणार आहेत, परंतु अशा लोकांचा जो काही छुपा हेतू असतो तो तुमच्या पटकन लक्षात येणारा नसतो. जर कोणी अनोळखी व्यक्ती तुम्हाला काही खाऊ देत असेल तर तो खाऊ तुम्ही घेतला नाही पाहिजे. चांगला वाईट स्पर्श, good touch bad touch हे तुम्हाला माहीत असले पाहिजे. या गोष्टीबद्दल जर तुम्हाला माहिती नसेल तर तुमचे आई वडील आणि शिक्षक यांच्याकडून या विषयाची माहिती तुम्ही घेतली पाहिजे. पालकांना या ठिकाणी मी एक नम्रतेची विनंती करेल की ज्यावेळी तुमचं पाल्य अशा काही घटनांमधून जात असेल त्यावेळेस ते तुमच्यापर्यंत येऊन मन मोकळेपणाने तुमच्याशी या विषयावरती बोलतील इतकी सुरक्षितता तुम्ही आपल्या पाल्याला दिली पाहिजे. मुलांनी अशा काही घटना जर आपल्यासोबत घडत असतील तर अजिबात न घाबरता याविषयी आवाज उठवला पाहिजे. आपले शिक्षक, आपले आई वडील यांच्याशी यासंबंधी बोललं गेलं पाहिजे. मला शिक्षकांना देखील या ठिकाणी आवर्जून एक गोष्ट सांगायची आहे की शिक्षकांनी एक प्रकारे शेत शेताचं कुंपण असल्याप्रमाणे शिक्षकाची भूमिका आहे, परंतु अनेक वेळा पाहायला मिळतं की कुंपणच शेत खाते की काय अशी परिस्थिती आपल्याला दिसते. रक्षकाने कधीही भक्षक होऊ नये, त्यामुळे शिक्षकांनी आणि शाळेमधील शिक्षकेतर कर्मचारी यांनी देखील ती मुलं त्यांच्या आईवडिलांना सोडून जो काही वेळ तुमच्या पर तुमच्या येथे शाळेमध्ये राहत आहेत त्यावेळी ती तुमची जबाबदारी आहे की तुम्ही त्या मुलांना सुरक्षित वातावरण तेथे देऊ केलं पाहिजे. याचबरोबर वैष्णवी हगवणे हे प्रकरण आज सर्वांना माहीत आहे. या निमित्ताने मला मुलींना असं सांगायचं आहे की तुमचं शिक्षण घेणं, तुमचं स्वावलंबी असणं, स्वतःच्या पायावर उभं असणं आणि अन्यायाविरुद्ध आवाज उठवणं हे तितकंच महत्त्वाचं आहे जितकं तुमचं श्वास घेणं. जर तुम्हाला शाळेमध्ये शिक्षण घेत असताना शिक्षण नकोसं वाटत असेल, तुम्हाला या गोष्टीची जाणीव होत नसेल तर एकच वाक्य कायम लक्षात ठेवा की तुमचं शिकणं, स्वतःच्या पायावर उभं असणं हे तुमचा श्वास घेण्या इतकंच महत्त्वाचं आहे. आणि एवढं एक वाक्य तुम्हाला मोटिवेशन म्हणून नक्कीच काम करेल. चला तर मग शिक्षणाचा, जीवनाचा आनंद घ्या, सुरक्षित राहा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला प्रेस करा, जेणेकरून दररोज येणारे व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत, शिक्षकांपर्यंत, पालकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.